सार्वजनिक बांधकाम विभाग पुसदचे उपविभागीय अभियंता प्रकाश झळके यांची 7 दिवसात बदली करा, परिमंडळ अमरावतीकडे तक्रार. सार्वजनिक बांधकाम विभाग पुसदचे उपविभागीय अभियंता प्रकाश झळके यांची परिमंडळ अमरावती येथे तक्रार दाखल करण्यात आली असून महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ यांच्या वतीने तक्रार दाखल करण्यात आली आहे. तसेच दिनांक 26 ऑगस्ट 2024 पासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष इंजिनियर सय्यद अनवर अली यांनी दिनांक 26 ऑगस्ट 2024 पासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. सार्वजनिक बांधकाम उपविभाग पुसदचे उपविभागीय अभियंता प्रकाश झळके हे मागील 6 वर्षापासून एकाच जागी कार्यरत असल्याने ते कंत्राटदाराला त्रासदायक वागणूक देत आहेत. मनमर्जीतील कंत्राटदारास हातात धरून त्यांच्यासोबत भागीदारीमध्ये कामाचा सपाटा लावला आहे, असे महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाने आरोप केला आहे. मागील 2 वर्षामध्ये त्यांच्या उपविभागात 10 लाख रुपयाच्या आतील केलेले काम, सदर कामाबाबत आपण चौकशी केली तर आपल्या लक्षात येणार आहे की हे सर्व जवळपास 500 काम 10 लाख रुपये किमतीचे त्यांनी आपल्याच मर्जीतील कंत्राटदारास हातात धरून भागीदारी करून दिले आहे, असा आरोप यावेळी करण्यात आला. तसेच उपविभागीय अभियंता प्रकाश झळके यांच्या संपत्तीची आणि त्यांच्या कार्यकाळात झालेल्या सर्व कामांची चौकशी करण्यात यावी, असे महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सय्यद अनवर अली यांनी केलं आहे.
मी अनवर अली, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ. मी कंत्राटदार आहे आणि या उपोषणाला बसण्याचा मागचं कारण म्हणजे पुसद येथे उपविभागात श्री प्रकाश झळके यांना 6 वर्ष झाले असून ते 7व्या वर्षी इथं कार्यरत आहे. मागील वर्षी त्यांची बदली वाशिम इथं झालेली आहे. त्यांनी पदभार सोडला नाही आणि पदभार कोणत्या कारणानं सोडला नाही त्याचे कारण चौकशी करून त्यांच्यावर कार्यालयीन कारवाई करावी. विविध <clears throat> याच्यात ते त्यांचा सहभाग असतात, ते कंत्राटदाराला सोबत घेऊन काही कामं करतात असा आमचा आरोप होता. आता संघटनेला वारंवार तक्रारी येत होत्या आणि ते आम्ही त्यांच्यासमोर मांडल्या, व्यथा मांडली. आम्ही मुख्य अभियंत्याला जाऊन भेटलो, त्यांना पण निवेदन दिलं. त्यांना 7 दिवसाची मुदत दिली की यांची झालेली बदलीच्या ठिकाणी यांना रुजू करून यांना इथून पाठवून देण्यात यावे. त्याच्यात 7 दिवसात काही झालं नसल्यास आम्ही उपोषणाला बसायचं मी दिलं होतं इशारा. त्या संदर्भात आज मी उपोषणाला इथं हजर झालेलो आहो. या उपोषणाला महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे राज्य अध्यक्ष श्री मिलिंद भोसले यांनी आम्हाला परमिशन दिलेली आहे आणि त्यांचा आत्ताच मला फोन पण आलेला आहे. आणि महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ हे 2018 पासून मी इथं यवतमाळ जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. ही संघटना विविध पत्रव्यवहार आहे या संघटनेचे. 2018 पासून एवढे पत्रव्यवहार आम्ही या संबंधित कार्यालयासोबत केलेले असून ही संघटना जिवंत संघटना आहे. मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता यांनी मला जिल्हा अध्यक्ष असे संबोधित करून मला माझ्याशी पत्रव्यवहार केलेले असल्यामुळे ही संघटना कार्यरत आहे आणि जिवंत संघटना आहे. या जिवंत संघटनेचा मी जिल्हा अध्यक्ष इथं उपोषणाला बसून आहो. यापुढे यांची बदली न झाल्यास आम्ही अजून उग्र आंदोलन करू, लोकशाही मार्गानच करू.
आता झळके साहेबांच्या बाबतीत जसं तुम्ही बोलले की त्यांचे इतर कॉन्ट्रॅक्टर यांच्यासोबत पार्टनरशिप आहे, याबाबत काही रीतसंबंध म्हणजे तेच म्हणावं लागेल ना की त्यांच्या
हीच संबंध आहे.
हित संबंध म्हणजे काय?
कामामध्ये तुम्ही अर्थ लावा काय लागेल.
हित संबंध म्हणजे
त्यांनी 10-10 लाखाचे जे कामं आहेत, माझा असा स्पष्ट आरोप आहे की मागील 2 वर्षातले 10-10 लाखाचे 400-500 कामं या इथं झालेले आहे पुसदला. ते सर्व 10-10 लाखाचे कामाची आपण चौकशी केली तर ते सगळे 10-10 लाखाचे कामं एका विशिष्ट कॉन्ट्रॅक्टरच्या नावानंच काढलेले आहे आणि ते कामं वजा दरानं नाही आहे. विशेष म्हणजे 10 लाखाचा काम जर निघाला तर तो लहान कॉन्ट्रॅक्टर भरतो. लहान कॉन्ट्रॅक्टराची संख्या जास्त असल्याने त्यांच्या स्पर्धा होतो आणि ते वजा दरात जातात. ते वजा दरात नाही आहे. अजून एक अभ्यास केलं तर वजा दरात गेलेले जे इथं कॉन्ट्रॅक्ट आहेत त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये स्पर्धकांची संख्या 5, 7, 9, 10 आहे आणि जिथं स्पर्धकांची संख्या 3 आहे ते ॲज it is आहे किंवा जास्त दरानं आहे. तर हे सगळे 10 लाखाचे काम, एकही काम तुम्ही मला 5%, 10%, 15%, 20% वजा दरानं दाखवा. काही असो, झळके साहेब हे जुने माझे मित्रच आहे, पण त्या या आमचे भांडणं झळके साहेब सोबत वैयक्तिक नाही आहे. आम्ही शासकीय खुर्ची सोबत बोलत आहोत. आमचं म्हणणं आहे की कोणताही अधिकारी आला त्यांनी आपला शासन निर्णयानुसार 3 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करावा आणि तिथून त्यांनी दुसऱ्या ठिकाणी शासन निर्णयानुसार बदली करून घ्यावी. परत त्यांनी तिथं चौथ्या वर्षी काही वैयक्तिक कारणामुळे किंवा मुलांच्या शिक्षणामुळे एखाद्या वेळेस होऊ शकते, पण चौथा वर्ष, परत पाचवा वर्ष, परत सहावा वर्ष, परत सातवा वर्ष हा काही प्रकार समजण्यासारखा नाही आहे. आणि आम्ही वेळोवेळी तोंडी आणि लेखी या कार्यालयाशी, वरिष्ठांशी आम्ही संपर्कात आहोत आणि त्यांना वेळोवेळी आम्ही याविषयी सांगितलेलं आहे.
बरं अनवर भाई, याच्यामध्ये जे समजा आता जे अभियंता आहेत, उपअभियंता, उपविभागीय अभियंता, याच्यापेक्षा याचे वरिष्ठ कनिष्ठ असे कोणी याला सहकारी सोबत असतील ना? तुम्ही नेमकं एकाच याच्यावर म्हणलं, बाकीचे त्याच्यासोबत जे असणारे आहेत त्यांच्यावरही कारवाई व्हावं अशी
जसं की आता इथं कार्यकारी अभियंता इथंच आहेत.
आमचं म्हणणं आहे की 3 वर्षामध्ये 3 वर्षात कार्यकाळ संपला, ज्यांचा कार्यकाळ 3 वर्ष संपला असेल त्या प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी बदली व्हावी.
येतच आहेत.
या शासन निर्णयाचं कठोरतेनं पालन व्हावं.